नमस्कार मित्रांनो, जय महाकाल. आता मी रेस्क्यूसाठी चाललेलो आहे आणि रेस्क्यू कॉल जो आहे मला अ, लाहे फाटा आहे, गाव एक लाहे गाव, अ, शापूर आणि खर्डीच्या मध्ये येते गाव. आणि मित्रांनो, साप जो आहे तो कंपनीमध्ये, लाहेच्या बाजूलाच, लाहे गावाच्या बाजूलाच कंपनी तिथे आहे. आणि माझ्या घरापासून साधारण तरी सहा ते सात किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो. बघूया कंपनीत नक्की कोणता साप आहे. ते बोलतात नाग आहे, पण बघू पहिले आपण स्वतः बघितल्याशिवाय विश्वास नाही ठेवू शकत. आणि बघा, मी आता कंपनीत एंट्री करतोय मित्रांनो. रात्रीचे साडेआठ वाजलेत मित्रांनो. आणि कंपनी जी आहे झेको कंपनी आहे कंपनीचं नाव. आणि मित्रांनो, ह्या कंपनीमध्ये ए सीचे पार्ट बनतात, मोठे मोठे ए सी असतात त्याचे पार्ट बनतात मित्रांनो. आणि ह्या कंपनी एक विशेष आहे, मी आलो आहे पहिल्यांदा आलो याच्यात. आणि इथे खूप साफसफाई आहे, घाण वगैरे काहीच नाही, कचरा वगैरे काहीच नाही ठेवलेली इथे, एकदम साफसफाई ठेवतात इथे, खूप छान. बघूया साप कुठे आहे पहिले. माझ्याबरोबर एक सर्पमित्र पण आहे दुसरा, ईश्वर चिकणे, माझा खूप मित्र आहे तो जवळचा, तो नेहमी असतो मित्रांनो तो माझ्या जोडीला. आणि बघूया कुठे आहे साप. ते बोलतात इथे खाली आहे, इथं बाजूला एक कपाट आहे, हे बघा समोर फाईल वगैरे ठेवलेले आहेत, त्याच्या खाली आहे बोलतात साप. आणि एक शूज आहे खाली, बूट आहे, त्या बुटामध्ये येतात ते बोलतात. पण पहिले बघू नक्की कुठे आहे तो, बुटात आहे का कुठे आजूबाजूला गेला आहे. आणि तशी मित्रांनो इथं साप यायला नाही पाहिजे, कारण खूप साफसफाई आहे. कदाचित उंदीर वगैरे आला असेल तर येऊ शकतो त्याच्या मागे, नाही तर मग निवाऱ्यासाठी पण तो येऊ शकतो, कारण पाऊस अजून पण चालू आहे मित्रांनो, पाऊस काय उघडलेला नाही आहे. हे बघा, ह्या बुटामध्ये ते बोलतात. मी हे बूट चेक केलं मित्रांनो, पण याच्यामध्ये साप नाही आहे. आणि ही व्हिडिओ मित्रांनो पूर्ण पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. साप का अटॅक करतो, काय कारण नाही सापाचा अटॅक करण्याचं, हे तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. आणि हे बघा, मी थोडं कपाट पुढं केलेलं आहे, कारण तो कोणत्या पण कोपऱ्यात असू शकतो साप, भरोसा नाही आहे सापाचा. आणि आता थोडं पुढं सरकवतो कपाट, कदाचित तो कोपऱ्यात असू शकतो ना. बघा दिसलाय मला, इथे आहे बसले. आणि इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे मित्रांनो, याचं विष न्यूरोटॉक्सिक असतं. आणि हा खूप शांत बसलेला आहे आणि दिसायला पण जरा खूप वेगळा दिसतोय, ॲक्टिव्ह दिसतोय. साधारण याचं वय तरी मित्रांनो तीन साडेतीन वर्षाचा असेल हा, जास्त नाही, यंग आहे.
हे बघा, मी एकदम शांत पद्धतीने त्याला हँडल केलेलं आहे. पन्नास टक्के तर मी त्याला रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो. आणि वर्कर लोक सर्व उभे आहेत, व्हिडिओ वगैरे काढतात, फोटो काढतात, त्यांची इच्छा आहे म्हणून मी त्यांना काही बोलू शकत नाही, नका काढू. बघा आता तुम्ही, मी तुम्हाला दाखवतो की साप का अटॅक करतो, त्याचं कारण काय आहे नक्की. मी आता त्याला पाय दाखवतो मित्रांनो, माझा पाय हलवतोय, कारण साप कधी पण हलत्या डुलत्यावरती वस्तूवरती अटॅक करतो. हे बघा, हे बघा, मी आता पाय हलवतोय, तो माझ्या पायाकडे बघतोय ही वस्तू काय हलू राहिली, आणि तो आता अटॅक करेल. हे बघा, हे बघा, त्याला माझ्याशी काही घेणं नाही, मी त्याची शेपूट पकडलेली, त्याला माझ्याशी काही नाही घेणं, पण तो माझ्या हलत्या डुलत्यावरती वस्तूवरती लक्ष ठेवतो, पायावरती. हे बघा, माझा पाय हलतोय म्हणून तो माझ्याकडे लक्ष ठेवतो, ही वस्तू काय माझ्याकडं हलू राहिली, माझ्याकडे बघू राहिली असं त्याला वाटतंय, म्हणून त्याने अटॅक केला. नाही तर सापाचा काहीच संबंध नाही आहे कोणाला चावण्याशी. जर का आपला पाय पडला तरच साप चावतो, तसं चावत नाही मित्रांनो. आणि त्याला भीती वाटली तर तो असा फणा वगैरे करतो आणि इशारा देतो. हे बघा, मी त्याला एकदम शांत पद्धतीने पकडलेलं आहे, काहीच त्याला त्रास नाही दिले, एकदम व्यवस्थित आहे. आणि त्याला माझ्याकडनं काही त्रास नाही आहे. बघा, मी त्याला स्टिक पण लावतो पुढं, पण त्याला काही प्रॉब्लेम नाही, त्याला माहिती आहे मी त्याला काही त्रास देत नाही आहे. आता मी त्याला लगेच पॅक करतो मित्रांनो. आणि फणा बघा का किती सुंदर आहे. हे बघा, त्यांनी कात टाकलेली मित्रांनो, साधारण त्यांनी तरी दोन दिवस झाले असतील, एक ते दोन दिवस त्यांनी कात टाकलेली आहे. कातीन म्हटलं तर मित्रांनो, आपण जसे कपडे चेंज करतो तसे हे साप त्यांचे कपडे चेंज करतात असं समजा, पण त्यांचे कपडे डोळ्यापासून तर पूर्ण शेपटीपर्यंत पूर्ण काढतात ते, त्यांचं कवच असतं ते एक. आणि ते वर्षातून दोन ते तीन वेळा कात काढून टाकतात, कात काढतात. ती व्हाईट कलरची असते कात, ती काढून टाकतात. हे बघा, आता मी त्याला पॅक करतोय, पण मी त्याला जबरदस्ती नाही असं भरत त्याच्यामध्ये, त्याची इच्छा असेल तर तो जाईल. आणि मी लगेच कॅरी बॅगला हात नाही लावला मित्रांनो, कारण असा साप लगेच बाहेर पण येतो. हे बघा, निघाला लगेच बाहेर तो, म्हणून घाई नाही करायची कधीच. तो माझ्याकडे पण आला मित्रांनो, हे बघा, पण मी जास्त हालचाल नाही केली. त्याला पुन्हा एकदा मी टाकला, पॅक करायचा प्रयत्न केला आहे, आणि असं तो आता पॅक होऊन जाईल, काही टेन्शन नाही. आणि जरी साप आपल्या पायाकडे जरी आला तर आपली हालचाल नाही झाली पाहिजे पायांची, शरीराची. जेव्हा आपण हालचाल करतो तेव्हा साप आपल्या पायाला येऊन चावतो पटकन. आपल्या बाजूला जरी जात असेल साप तर आपण शांत पद्धतीने उभं राहण्याची गरज आहे.
आता मी त्याला पॅक केला आहे मित्रांनो, त्याला लगेच रिलीज करण्यासाठी जाणार. ही बघा कंपनी, साफसफाई खूप छान आहे आणि मोठी कंपनी आहे. खूप वर्कर लोक आहेत. आमच्या गावाच्या आजूबाजूचे बरेच लोक इथं कामाला आहेत. आणि माझा मित्र समीर गायकवाड तिथे कामाला आहे, तो सुपरवायझर येतो तिथे. त्यांनीच फोन करून बोलावलं होतं, त्याचा धन्यवाद. आणि काम पण जरा वेळ बंद होतं तिथे, साप होता म्हणून कोणी काम केलं नाही, घाबरले होते लोक त्याच्यामुळं. आणि आता मी निघालेलो मित्रांनो, हे बघा साफसफाई खूप छान आहे इकडे. आणि रिलीज करण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो, हे बघा. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आता मी याला सोडतोय, रिलीज करतोय, हे बघा. आणि किती छान आहे दिसायला बघा, याचा फणा वगैरे किती छान आहे, सुंदर आहे दिसायला. आणि तो आता आझाद झालेला आहे निसर्गामध्ये, तो रात्रीचे नक्कीच त्याची जागा शोधल आणि तिथे राहील तो. कलरला पण छान आहे, आझाद झाला मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.